साईबाबा मंदिर मायखोपमध्ये वर्धापन दिन आहे. आज दुसरा दिवस आणि आता आपण आतमध्ये पाहणार आहेत की दर्शनाला गर्दी लागली आहे. तर तुम्हाला मी बाहेरची लाईन दाख दाखवतो. हे बघा, ही बाहेरची आहे, ही जेवणासाठी आहे. आज भंडारा पण आहे, दुसरा दिवस आहे आणि भंडारा आहे. हे बघा, हा मंडपाचा मंडप. अरे मोबाईल दे, मोबाईल तुमचा. ओम साईराम. हे बघा किती सुंदर बाबाची मूर्ती आज सजवलेली आहे. नेट पण नाही म्हणायचं. शॉल दे. भेटले शॉल? शॉल भेटले. अंजिताई आ भजन बोले बा. कोणचे लोक
हे बघ.
किती? चार पाच सात.
सात चार तीन झिरो.
बाहेर
बाहेर निघायचं.
आपण पाहू शकतो की गर्दी. हा हा आणि प्रसाद भरत आहेत. सेवेसाठी सकाळपासून लागलेले आहेत. लाईव्ह दिसते का बघा, लाईव्ह दिसते का? जास्त लेट नाही झालं, आवाज येतो समजून नको.
अरे सांगते पब्लिक मध्ये सांगून दे.
हा, अंकल को मोबाईल घे. हे मावशे मोबाईल घे. का होतो भाई? मोरेश्वर. हा घे, लाईव्ह आहे ना.
कमी झाली ना मध्ये? जर कमी झाली तर दोन्ही सोड मग.
जेवणाच्या इकडे जरा.
ती कमी झाली की ती गर्दी सोड. ही जेवणाची गर्दी आहे मित्रांनो. ब लाईव्ह दिसेल.
Hello hello.
आंबोट.
Hello hello.
Om Sairam. Prashant चाललाय आणि प्रशांत पाणी सर्व जे आमचे स्वयंसेवक आहेत त्यांना पाणी पुरवठ सुरू आहे. मी सर्व लाईव्ह दिसेल तुम्हाला. आता आपण भजन ऐकणार आहेत. काय दिसते लाईव्ह? हा
नंतर बाबाकडून व्हिडिओ घ्यायला लागतो.
लाईव्ह दिसते बघ.
साईबाबाने भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार?
काही लॉक.
माझ्या साईबाबाने भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार? माझ्या साईबाबाने भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार? माझ्या साईबाबाने भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार? हो भंडाऱ्याचा पहिला खिचडीचा मान, भंडाऱ्याचा पहिला खिचडीचा मान, त्या गोड पीठ पंच पकवान, त्या गोड पीठ पंच पकवान, जो खाणार त्याला, जो खाणार त्याला बाबा भंडारा कोण खाणार? माझ्या साईबाबाने भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार?
झुणका भाकरीची आगळीत गोडी, झुणका भाकरीची आगळीत गोडी,
हे आता दिसतो, आता दिसते लाईव्ह आज.
झुणका भाकरीची आगळीच गोडी, झुणका भाकरीची आगळीच गोडी,
तिखट झुणका भाकर कोरडी, तिखट झुणका भाकर कोरडी.
तिखट झुणका भाकर कोरडी, तिखट झुणका भाकर कोरडी.
साई बाबा, साई बाबा आपल्या हाताने वाढला भंडारा कोण खाणार? माझ्या साई बाबाने भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार?
साई बाबाने भंडारा केला, भंडारा कोण खाणार? साई बाबाने भंडारा केला, भंडारा कोण खाणार?
ओ शिर्डीवरून आधी मला सांग, बाबा मला दर्शन देणार. शिर्डीवरून आधी मला सांग, बाबा मला दर्शन देणार.
शिर्डीवरून आली मला सांग, बाबा मला दर्शन देणार. शिर्डीवरून आली मला सांग, बाबा मला दर्शन देणार.
शिर्डी नगरीत जाऊ, बाबांचं दर्शन घेऊ.
ओ शिर्डी नगरीत जाऊ, बाबांचं दर्शन घेऊ.
ओ शिर्डी नगरीत जाऊ, बाबांचं दर्शन घेऊ.
शिर्डी नगरीत जाऊ, बाबांचं दर्शन घेऊ.
हे दर्शनाला लागली रांग, हे दर्शनाला लागली रांग, बाबा मला दर्शन देणार.
ए भंडाराला लागली रांग, बाबा मला दर्शन देणार. भंडाराला लागली रांग, बाबा मला दर्शन देणार.
शिर्डीवरून आधी मला सांग, बाबा मला दर्शन देणार.
शिर्डीवरून आली मला सांग, बाबा मला दर्शन देणार. शिर्डीवाले गाडीवाले देणार, बाबा मला दर्शन देणार.
पालखीचा सोहळा मोठा, नाही आनंदाला तोटा.
पालखीचा सोहळा मोठा, नाही आनंदाला तोटा.
नाही भजनचा सोहळा मोठा, नाही आनंदाला तोटा.
साई भजनचा सोहळा मोठा, नाही आनंदाला तोटा.
नाही आनंदाला तोटा. पालखी पुढे आम्ही नाचणार, रे पालखी पुढे आम्ही नाचणार, बाबा मला दर्शन देणार.
भंडाराला मला बाबा मला दर्शन देणार. भंडाराला गाडीवाले देणार, बाबा मला दर्शन देणार.
शिर्डीवरून आधी मला सांग, बाबा मला दर्शन देणार.
शिर्डीवरून आली मला सांग, बाबा मला दर्शन. मला साईचा लागलाय लळा, साई भक्तांचा भक्त निराळा.
निराळा, मला साईचा लागलाय लळा, मला
मला शिर्डीला घेऊन चला.
मला शिर्डीला ने, मला शिर्डीला ने, बाबांना भेटायला.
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 साई भजन पालखीवाला, साई भक्तांचा भक्त निराळा, मला साईचा लागलाय लळा, मला शिर्डीला घेऊन चला.
मला साईचा लागलाय लळा, मला साईचा लागलाय लळा, मला साईचा लागलाय लळा, मला शिर्डीला घेऊन चला.
आमचं ठरलंय शिर्डी जायचं, आमचं ठरलंय, आमचं ठरलंय शिर्डी जायचं, आमचं ठरलंय.
आमचं ठरलंय शिर्डी जायला, आमचं ठरलंय, आमचं ठरलंय शिर्डी जायला, आमचं ठरलंय.
अरे या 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 साई बाबाचं येड लागलंय.
या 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 साई बाबांचं वेड लागलंय.
या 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 साई बाबाचं येड लागलंय.
या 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 साई बाबांचं वेड लागलंय.
या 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 साई बाबाचं येड लागलंय.
या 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 साई बाबांचं वेड लागलंय. या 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 साई बाबांचं वेड लागलंय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ
महाराज की जय.
जय श्री गुरुराज गुरुदेव दत्त महाराज की जय. एक नंबर. Hello hello.
Shri Sachchidanand सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय श्री गुरुराज गुरुदेव दत्त महाराज की जय. लंगडी मने बरतर मला शिर्डीला न्याल का?
लंगडी मने भरतर मला शिर्डीला न्याल का?
लंगडी मने बरतर मला शिर्डीला न्याल का?
लंगडी मने भरतर मला शिर्डीला न्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का?
पैजण घालून द्वारका माये जाईना, तोय तोय मोरावाने मी हो नाचेना.
पैजण घालून द्वारका माई जाईना, तोय तोय मोरावाने मी हो नाचेना.
जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का?
जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का?
जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का?
जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का? लंगड्या पायाला माझ्या
द्याल का, पैंजण द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का, पैंजण द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का, पैंजण द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का, पैंजण द्याल का?
बोबडी माने पत्र मला शिर्डीला न्याल का?
बोबडे म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का?
बोबडी माने भरतर मला शिर्डीला न्याल का?
बोबडे म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का? बोबड्या वाणीला
माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का?
बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का?
माईक.
चला आता जेवणाच्या ठिकाणी जातोय आपण. आता आपण अं, भजनाचा आनंद घेतला, आता भोजनाचा आनंद घेऊया. आणि हा जेवणाचा मांडव आहे, तुम्हाला दाखवतो किती गर्दी आहे. तर बघा किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. हे बघा, इथं स्वयंसेवक बसले आहेत, नितेश भाऊ आहेत आमचे. हे बघा इथे टॉप स्वयंसेवक साईराम. आणि इकडे सर्व भाज्या कापत आहेत. जेवायला बसले आहेत, जेवायला बसले हे बघा, सर्व जेवायला बसले आहेत. आता सर्व भाजी कापून थकलेले आहेत आणि जेवायला बसले आहेत. आणि हे बघा हा इकडे भंडारा होत आहे. थोडं मोबाईल आहे, मोबाईल दाखवा मोबाईल तुमचा, लॉक खोला. हे बघा इथे भंडारा होत आहे आणि संकेत नेट चालू आहे ना.
टेबलावर वगैरे भजन करायला असं.
भजन करायला ते पप्पा वगैरे आलात ना.
मराठी मराठी इंग्लिश इंग्लिश आहे ना,
हा भजनाला बसलाय.
इंग्लिश आहे.
हा
संकेतामध्ये फिरव, ते बल हे दाखव जेवण वरती लाईव्ह चालू आहे.
यो हाय प्रतीक, बघून घ्या.
घेऊ ना भाई.
साहिल भात घे इकडे. व डाळ, भाजी, पापड, लोणचं.
हो, भंडारा चालू आहे. एक काउंटर आहे, दुसरा आहे आणि इथे पहिलं काउंटर आहे.
एक नंबर आणि दोन नंबर काउंटर.
मी देत आहे. दोन लाईन लावले आहेत, आपण पाहू शकतो मित्रांनो.
विलोक विलोकसाठी व्हिडिओ काढला नाही?
हा
विलोकसाठी
माझ्या युट्यूबवर बघ, माझ्या चॅनलवर चॅनलवर बघ ना, युट्यूब लाईव्ह.
युट्यूब.
हा बघ या प्रतीक
हे
आणि बाबा दोन दिवस झाले.
न काम करता इकडे ताट घ्यायला आले ते.
हा म्हणजे ताट गेला का हे?
हा हा, ताट घ्यायला आलं.
हे बघा, हे असे पण आहेत, ताट गेला ते डायरेक्ट गर्दी पाहून ताट गेला ते बघा, इतकी गर्दी आहे. बा दिसते आज मी.
का ते प्रसाद बराला गाई केली, प्रसाद बराला गाई करतात.
हा पण ते चालू होतं ना.
चालू होत जर लावण तुम्ही पण केलं का?
बापरे, जाम भूक लागली वाटतंय. तेव्हा डाल झालेली आता. जेवला ना मित्रांनो, भरपूर गर्दी आहे. जेवणाची पण आता दर्शनाची लाईन कमी झाली आहे आणि जेवणाची लाईन भरपूर आहे.
हाटीवाला जेवलं का?
हा हो गेलं.
हाटीवाला जेवलं का? कधी गेलं जरा
हो लंबू दे ना. हो गेलं.
ते वाट बघत मला पडलं.
तर मित्रांनो, हे आपले साईबाबा मंदिर.
लिंबाच्या पानात
चला, चांगलं गाणं घेतलं एकदम.
लिंबाच्या पानात
आला
कडुलिंबाचं झाड त्याची साईना आवड.
कडुलिंबाचं झाड
त्याची साईला आवड.
कडुलिंबाचं झाड त्याची साईला आवड.
कडुलिंबाचं झाड त्याची साईला आवड.
हे बघा, ही अद्याप दर्शनाची लाईन आहे,
पाजाऊनी गुरुच्या स्थानात.
इतकी लाईन लागली आहे. हे बघा, एक दुसरे स्वयंसेवक आहेत. जी गर्दी आहे ती हँडल करण्यासाठी सर्व इतकी गर्दी हँडल करणं शक्य नाही, त्याला स्वयंसेवक शिवाय काही पर्याय नसतो. आणि इकडे पण स्वयंसेवक दिसतील. हे बघा, इकडे लाईन मध्ये घेतात. आणि इकडे आपण पाहू शकतो मित्रांनो देणगी काउंटर आणि यात्रा लागली आहे. दीपक भाऊ आले आहेत फुगा घ्यायला.